राजू पारवेंसाठी मुख्यमंत्री शिंदे मैदानात उतरले आहेत. मुख्यमंत्री शिंदे बावनकुळेंच्या भेटीला गेलेत. मुख्यमंत्री शिंदे आणि बावनकुळे यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली आहे. राजू पारवेंसाठी मुख्यमंत्री शिंदे मैदानात उतरले आहेत. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. त्यांच्यामध्ये आणि मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाली आहे. बंद दाराआड चर्चा झाली आहे. मुख्यमंत्री शिंदे बावनकुळेंच्या भेटीला यावेळी बावनकुळे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये चर्चा झाली आहे.
भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी माझे मित्र आहेत. मी त्यांच्याकडे सदिच्छा भेटीला आलेलो आहे आणि ते स्वतः या विदर्भामध्ये खूप मेहनत करतायत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भातल्या जागा महायुती लढवते आहे आणि मला विश्वास आहे एक विदर्भातलं महायुतीचं वातावरण अतिशय महायुतीमय झालंय, मोदीमय झालंय. आज मोदीजींची सभा देखील चंद्रपूरला आहे, परवा रामटेकला आहे आणि विदर्भातले सर्वच्या सर्व उमेदवार महायुतीचे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. भाजपचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळेजी माझे मित्र आहेत. मी त्यांच्याकडे सदिच्छा भेटीला आलेलो आहे आणि ते स्वतः या विदर्भामध्ये खूप मेहनत करतायत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली विदर्भातल्या जागा महायुती लढवते आहे आणि मला विश्वास आहे एक विदर्भातलं महायुतीचं वातावरण अतिशय महायुतीमय झालंय, मोदीमय झालंय. आज मोदीजींची सभा देखील चंद्रपूरला आहे, परवा रामटेकला आहे आणि विदर्भातले सर्वच्या सर्व उमेदवार महायुतीचे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील.